नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षा, नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षा यामध्ये आपल्याला 100पर्यंतचे 50पर्यंतचे वर्ग लागतात आणि हे वर्ग पाठ नसतात. हे पाठ असले की आपले बरेचसे प्रश्न अगदी काही सेकंदात सुटतात किंवा त्या संख्याबद्दलचे अंदाज आपल्याला बांधता येतात. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. हा व्हिडिओ ऐकून डोळे बंद करून ऐकला तरी चालतो. तुमच्या 50पर्यंतच्या वर्गाचं काय होईल, पाठांतर होईल. आता वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणाकार करणे. आता 1चा वर्ग, 1ने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर काय येतं, एकच येतं. 1 गुणिले 1 1. 2चा वर्ग, 2 गुणिले 2 4. 3चा वर्ग, 3चा वर्ग 9. 4चा वर्ग, 4 चौक 16. 5चा वर्ग, 5 5 25. 6चा वर्ग, 6 6 36. 7चा वर्ग, 7 7 49. 8चा वर्ग, 8 8 64. 9चा वर्ग, 9 9 81. आणि 10चा वर्ग, 10 10 100. आता 11चा वर्ग, 11चा वर्ग, 11 11 121. 12चा वर्ग, 12 12 म्हणजे 12 गुणिले 12 144. 13चा वर्ग, 13 गुणिले 13 169. 14चा वर्ग, 14 गुणिले 14 196. 14चा वर्ग 196. 15चा वर्ग 225. 15चा वर्ग 225. 16चा वर्ग 256. 16चा वर्ग 256. 17चा वर्ग 289. 17चा वर्ग 289. 18चा वर्ग 324. 18चा वर्ग 324. 19चा वर्ग 361. 19चा वर्ग 361. 20चा वर्ग 400, कारण 2चा वर्ग बेदोनी 4 आणि हे 0 गुणिले 0 2 0 असं असतं. आता 21चा वर्ग, 21चा वर्ग 441. 21चा वर्ग 441. 22चा वर्ग 484. 23चा वर्ग 529. 24चा वर्ग 576. 25चा वर्ग 625. 26चा वर्ग 676. 27चा वर्ग 729. 28चा वर्ग 784. 29चा वर्ग 841 आणि 30चा वर्ग 900. 30 त्रिक म्हणजे 3 त्रिक 9, 30चा वर्ग 900. आता 31च्या वर्ग आपण 31पासूनच्या संख्या पाहू. 31चा वर्ग 961.
32चा वर्ग 1024, 33चा वर्ग 1089, 34चा वर्ग 1156, 34चा वर्ग 1156, 35चा वर्ग 1225, 35चा वर्ग 1225, 36चा वर्ग 1296, 36चा वर्ग 1296, 37चा वर्ग 1369, 38चा वर्ग 1444, 39चा वर्ग 1529, सॉरी 21, 39चा वर्ग 1521 आणि 40चा वर्ग 1600, 1600, 41चा वर्ग 1681, 41चा वर्ग 1681, 42चा वर्ग 1764, 43चा वर्ग 1849, 44चा वर्ग 1936, 44चा वर्ग 1936, 45चा वर्ग 2025, 46चा वर्ग 2116, 47चा वर्ग 2209, 48चा वर्ग 2304, 49चा वर्ग 2401, 49चा वर्ग पहा 2401 आणि 50चा वर्ग 2500. अशा पद्धतीने आपण 1 ते 50 या पूर्ण संख्यांचे वर्ग पाहिलेले आहेत. आणि हे वर्ग जे आहेत हे तुम्ही अगदी म्हणजे हेडफोन लावून जरी कानाला ऐकले तरी तुमचे 2-3 रिव्हिजन ऐकलेत तर तुमचं पूर्ण पाठांतर होतं. मोठमोठ्या स्पर्धा परीक्षेच्या उदाहरणांना सोडवताना आपल्याला गेशिंग करता येतं. हे कोणाचा वर्ग आहे, या वर्गाचं कोणतं वर्गमूळ असू शकतं हे आपल्याला पाहता येतं. तर हे तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटात हे सगळं श्रवण करू शकता. 5 मिनिटात 50 पर्यंतचे वर्ग होतात तुमचे. आणि वर्गमूळ कसे काढायचे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर या स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओला तुम्ही टच करून पहा, तिथे तुम्हाला वर्गमूळ सापडतील. धन्यवाद.